बनावट नोटांची छपाई करून त्या बाजारात आणणाऱ्या टोळीचा जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी पर्दाफाश केला. शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं कारवाई करून पोलिसांनी तिघांना रंगेहात पकडलं. त्यांच्याकडून ६८,४०० रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या आहेत. या तिघांकडून बनावट नोटांसंदर्भात मोठी माहिती मिळण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
उदगावमध्ये बनावट नोटांचं रॅकेट असल्याची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार बुधवारी मध्यरात्री पोलिसांनी सापळा रचून उदगाव चिंचवाड मार्गावर जनावरांच्या गोठ्यामध्ये छापा मारला. तेव्हा ६८,४०० रुपयांच्या बनावट नोटा आढळल्या. त्या नोटा जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी पोलिसांनी उदगावमधील साहिल मुल्लाणी, दानोळीचा ओंकार पोवार आणि इचलकरंजीचा रमेश पाटील या तिघांना अटक केली आहे. कारवाई दरम्यान 100 रुपयांच्या बनावट 68,400 नोटा आणि 19,000चं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात नोंद झाली असून या रॅकेटमागे आणखी कोण आहे का, या टोळीनं बनवलेल्या बनावट नोटा चलनात आल्या आहेत का, याबाबतचा तपास पोलीस करतायत.